आहे ना पाणी वरून दांड आहे ना.
वाव, जबरदस्त सीन.
तिकडे जाऊन सांगायला.
हे पा, ए हे माय होय माय, हे सर्वात मोठा झरा. आणि हे चार लेकर होय, चार नाही तीनच आहे वाटते. <laughs> तीनच आहे. नाही नाही, हे नवरा होय मोठा, हे बायको होय, आणि ते दोन लेकर होय, ते एक मोकरचा आणि ते खालचे लेकर होय दोन.
दोनच आहे. ते लेकरू ते 2 महिन्याचा आहे, हे 4 महिन्याचा आहे.
तेच लेकरू होय, त्याचं ते डोकं होय, त्याचं ते पाय होय.
नाही नाही, हे बाप होय मोठा आणि हे होय माय, ते दोन लेकर,
हो,
बाप 60
नवरा बायको आणि दोन लेकर.
ते 2 महिन्याचा आहे.
वर्षाचा, माय 20 वर्षाची.
हा मग <laughs>
बाप 60 वर्षाचा, माय 20 वर्षाची.
ते तर 12 वर्षाचा फरक आहे.
लय फरक आहे त्याचा. मग आमचा 12 वर्षाचा फरक आहे.
12 वर्षाचा फरक आहे त्याचा.
मग कसं गोष्ट करता आता भाऊ?
मग बरोबर आहे. मग बाप लेकरू.
मग तिथून दर्शक हो, तिकडे चला, तिथून घेऊ. चलो. अरे
या जुन्याची मजा येणार आहे नंतर. आज चालू आहे अर्ध्या पुरा करून. व्हिडिओग्राफर व्हिडिओ काढा. रेनकोट घाल, रेनकोट घाल. झाला का व्हिडिओ?
ए समू, कसं वाटायला लागलं? माया तर फोटो काढा, तुम्ही चालले तुमच्या शिरलं तर.
काढा ना काय
हा असं असते का?
आपल्या दोघाचा काढूया.
कमाल झाली. काय काय म्हणलं?
बंदर आहे बंदर.
कुठं
साईडवर असतो
ते दे बंदर.
बघू दे.
हो, साईडवर
वा,
साईडवर लोक
चाटण पुसून ते कुरकुरे खावा लागलं, ते कुरकुरे खात आहे ते.
इकडे एक झाड हे इथं आहे.
हा
इकडे लय आहे.
चलो चलो जान दे.
लाल लाल चेहरा आहे. लहान लहानच आहे पण सगळे.
ते मोबाईल घेऊन पळाच माऊल सारखं.
बंदर.
अबे आला आला.
तो छत्री गित्री, वातावरण एकदम हिरवी हिरवी झाड आहे नाही.
दोनदाही
वा, ढिगोली नाही ते द्वारी होय ते.
दुवारी म्हणजे हेच आहे, हे बा, हे इकडे तुला हे आभाळातला प्रकार कसा होता दुवारी.
पाहू शकता मित्रांनो, आम्ही चिखलदऱ्याला आलो आहोत आणि खूप दमलो आता.
हे बा, हे आलं निकाल, हे पाय आलं समोर, हे मागून आलं.
हो, हे इकडून आलो.
कोण समू
पण नाही.
आभाळ म्हणजे ते दुवारीच राहते.
चढून चढून पाय दुखले काय?
नाही, एवढं काही नाही बाय दुखली.
कोणा कोणा दुखले पाय?
थोडं काही वाटत नाही का? हात वर करा रे बा.
सोनदीदीचे, सोनदीदी तर लाईट काय आटली आपली आली उकळल्या.
पाय रे आता तिकडलं वातावरण पांढरं
आता झाले धूक.
पाय ना, ते जबरदस्त निघते ना.
तिकडे मोठी नदी आहे ती.
ये येले लोक
ते दुवारी माय पाय दाखव ना.
ढग म्हणते त्याले मी धुवारी म्हणतो. चल होईन दुर्गी.
आता सुरुवात
तुझे किती दुखले पाय समूह, किती टक्के दुखले? फक्त सोनदीदीचे डायरेक्ट 80 वर गेली सोनदीदी तर. हा झाले दोघी 100 म्हणून.
आवले दुखलेच नाही बा, आपण लहान महादेवाला चाललो आहे.
हो का?
हे जात नाही आता. हो, इथं जातील दिवस 4 वाजले असं नाही. हो, आभाळ टेकल्यासारखं दिसून राहिलं.
टेकलंच ना आता ते, आता टाइम होईल त्याचा.
टेकलं म्हणते आता टाइम ही म्हणते याचा. असं असते आबाळ चिखलधऱ्याले, चिखलधऱ्याचा
इथे येते ते आपल्या जवळ टाइम त्याचा.
वा मित्रो, काही दिसत नाही आहे.
आबाळ असं टेकत असते पाय. हा जाऊ दे मित्र, चला चला मित्र चला पाहू मी. चलो.
सुंदरची मेमरी लो झाली आता.
<laughs> सोन्याची मेमरी लो झाली.
बरं झालं कोणतं यायला टीव्ही आहे ना, पार राहिलं असतो तुमचं वालं. बरं झालं आहे.
गाड्या पाय ना कशा लावून रस्त्यानं मस्त. नाव काय असं समू या गाड्याचं? चलो पाणी यायच्या आधी पोचलो पाहिजे आपण घरी.
दोन गाड्या घे ना भाऊ आम्हाला कायले बापा, मग काय जात नाही तर काय काही लावतो आम्हाला काय.
मॅडम दोन गाड्या नाही जात तेवढे पैसे.
गाडी गाडी आहे गाडी पुरी.
होते ना, होते ना, कमी लावले ना ते, कमी लावले.
दोन गाड्यांमध्ये ऍडजस्ट कर ना एका गाडी.
दोन गाड्या लावून दे, बरोबर आहे तिथं. ऍडजस्टमेंट होत नसन.
पैसे कमी.
किती?
दोन एका गाडीचे पैसे दोन गाडी लावून.
वया हो खेळा लागला. दिदू दिदू काय लल्ली होती का काय तर काय पैसे दिले. ए दिले सोंदीचे पैसे देते ते.
गेले का तिथं?
हो रे दिदू लल्ली होती का काय तर दिदू लल्ली होती तिथं.
120 रुपये द्यायचे आहे ना, चिल्लर दे 20 रुपये, खिशात राहते 20 रुपये दे.
कसं वाट लागलं मक्का खाऊन?
बकरी चरल्यासारखं.
बकरीच चालल्यासारखं वाटतं म्हणजे. फरफरी घेऊन घेऊ चिल्लर पैशात आहे ना छकुले, फरफरी घेतो ना. हे तिसरं वय ते तीन वय. अय सोन दिदी कसा लागत आहे मक्का तुला? तुला कसं मग तुला रे पवीन
मक्याचा भुट्टा म्हणतात याला, भुट्टा चांगला आहे.
भुसका
मी कधी खात नसतो पण आज खाऊ राहिलो.
छकुले ते
चला लेकरं बोंबलत
काही नाही बाबा.
नाही नाही पाणीच पाणी आहे, मी चाललो होतो ना.
तिले बोला ना छकुलीले. तो आवाज येते इथं, इथून तर दिसते वाटते गाडी. हा
ये जबरदस्त आहे इथं. काय म्हणतो पवीन,
मगाशी नाही का दुखत होतं.
आता धूपटाला आहे. परस आहे का अजून? कोणता पॉइंट होय दर्शन भाऊ?
पाय बाई, मोबाईल किती पाणी लागलं याच्या मोबाईलला पाणी किती लागून राहिलं.
हा 9 पॉइंट जरी म्हण काय म्हणत आहे काही समजत नाही. कोणता पॉइंट, कोणता पॉइंट होय तर सौ झुम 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 समूह
तुमचा मोबाईल किती पाण्यात ओला होता. उघडं दर्शन भाऊ काय
भिंगरी काम गोरगोर फिरायला लागली हवे ना.
पहिले तिला उभी ठेवा, पहिले असलं
हा वाव की जबरदस्त कलर बदला लागली ते. आता बघ कसा फिरते आता ती झुनझुन. अरे बन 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 आज ना बम पावर वाढला तिचा.
याला काय
किती मैदान चकाचक आहे, हिरवं कच वातावरण आहे पूर्ण काश्मीर सारखंच आहे ना हे, आहे ना.
लाट पडले, लाट पडलेच ना म्हणून तू खांब घेऊन टाकला.
थंडगार वातावरण झालं बुवा इथं बुवा.
हे पडून जाईल ना ते
सो फाइनल गाइस, अभी हम गड्ढे में बैठ के है, ऊपर से पानी चालू है, बार बार पानी का जिक्र हो रहा है क्योंकि पानी बहुत ज्यादा आ रहा है. काय फायदा नाही दर्शन भाऊ, डबल मोडतेच ते, काहीच अर्थ नाही. भैया, ए युवान,
हा, एक डायपर.
हा, युवान भैया, चल. पाण्यात मोबाईल पडते खाली, पण मोबाईल पडला की खालीच आहे. मला वाटलं हेच आहे का, पोरं पाण्यात आहे. मस्त पाण्यात पोरं बाईन माहोल कर लागले. रुपताय, कसं वाटते इथं? अमोल भाऊ, इथं कसं वाटते?
काही नाही होत.
हा पावता काय याच्यात मी पाहू दोघं जण. किती खोल असं हे?
काय माहित बाबा, किती खोल आहे. जास्त खोल नसेल काही.
असू शकते काही सांगते.
काय त्यासाठी केलं आहे ना, पाणी नव्हतं तिथं. पाणी पाणी इथून पाहिजे पाणी.
मोठी झाली पळवणार.
कुठं जराशी. बापरे, किती भयानक आहे रे, बाप रे बाप. इथं तर पडलं ना भाऊ.
काहीच नाही होत. ती बा वाफ किती निघत आहे तिथून.
हो ना, तिथं कोणतरी आग लावली असं थंडीच्या ना.
हे धबधब्याची वय आहे नेमकी धबधब्याची.
नाही नाही, कोणतरी शेका लागला, शेकोटी केली तिथं. नाही रे पण तिथं शेकोटी केली असेल ना कोणतरी थंडीच्या ना.
काय समज.
तिले काही समजत नाही. ए सोन दीदी, तिथे शेकोटी केली ना सोन दीदी.
इकडे ठेवणार.
ए सोन दीदी, शेकोटी केली ना तिथं शेकोटी.
जरा भाऊ फोटो काढा भाऊजी.
ए भैया,
ते तिथे धुवा निघते, ते काय तर धुवा निघते.
शेकोटी काढ लागली ना. हे कोणता पॉइंट होय रे?
देवी पॉइंट आहे, देवी पॉइंट.
देवी पॉइंट पैसे आम्ही आता आलेलो. थंडगार वातावरण.
अंबादेवी आहे ना. टोपी आणायला परवडली.
तू ऐकता का ममता ना मूर्ख.
हो.
इतक्या दूरचं सीन येते का रे मोबाईल?
माया काढणं ताई माया कोणी काढतच नाही. पण ते कसं ठिकळ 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 दिसायला लागले.
पाय रे, पण माझ्या जवळून असं करता येत नाही ते.
सांगत नाही, टेन्शन नाही घेऊ.
नाही येत पाय.
पाणी लयच चालू आहे पण गोविंद लेकाचा मंदातून गाडी चालू. ओम भूम भुवस्सः. एवढ्या थंडीत संधी ती वानर पाय ना किती थंडीत आहे
एवढं पिल्लू का तरी काटान पडायचे नाही का?
बिचारे.
पडले तर मरतेच बिचारे.
हे पाय किती आकडा लागला, पाय किती आल लागलं, पाय पाय किती आकडा लागला ते.
हे इथं बंदर बघ, बंदर बघ, छोटे छोटे लहान लहान पिल्लू पाहिजे, लहानसे पिल्लू आहे त्याच्या पलीकडं पाय. ते बघ, लहानसे पिल्लू.
त्याच्याजवळच केवढूच आहे ते,
ये इकडं, ये ये ना इकडे.
एवढ्या काटात
कशी दिसते रे? आता दिसते का? रुमाल नाही बांधला इथं.
हे छत्री उडते रे पण तू पाहिजे. बाप्पा आले का खाई साहेब इथून पडलं काय दिसते पुरं.
हे पाय आबाळ आता आता हे ढग दिसत आहे, आता दिसत आहे,
हे धुपाटच झालं ना. कसं काय आत्ताच्या आत्ता
आता दिसत आहे ढग.
लगेच लगेच काऊन?
ते ढग वय जाताना पाऊस पडत आहे ना पावसात.
पण आता काहीच नव्हतं इकडं तर पुरं धुकच आहे, काहीच दिसत नाही.
आता हे आलं माय कसं होतं.
हे कोणता पाय नाही, कडाक्याच्या बाहेर उतरण्यास सक्त मनाई आहे. आला पण कटाळ्याच्या बाहेर होती, वाचता येत नाही म्हणजे बरोबर.
ते दिसत आहे. ए, पण हे इकडे दिसत आहे.
हो
ढग पत्ते झाले तर दिसते, ढग दाट आले का नाही?
खालून वरतून म्हणजे जंगलातून सुरुवात होती त्याची. दाट आहे का? हे आहे दाट.
आता क्लिअर दिसत. अरे बाबा पाहिजे डसते ते सोने दर्शन भाऊ इकडंच राह, बाहेर आहे दूर आहे रे.
म्हणून तर म्हणलं छेड
<laughs> फालतूचे इंजेक्शन घेत राहा लागन. डसते डसते बा ते डसता डसता राहिलं ना काम.
नाही घेत नाही.
नाही नाही, हा या.
पुरं क्लिअर झालं लगेचच्या लगेच. आता डब्बल हे बा, हे एक गेलं आता ते धुकं. आता हे नवीन आलं, आता हे पुरं धुपट करते इथं.
इकडे पाहायचं ते बघ किती मजबूत आहे. एकदमच
कोण होय
याच्याला देतो थोडस.
वाण्याला ढकलं तर
तिले देतो जरासं, हा?
हा
तिले देतो खाचा प्रसाद आहे.
काय
<laughs> जरा आता ते म्हणते खाचा प्रसाद होय ते.
मी म्हणलं तिले देतो जरासं खाचा प्रसाद.
हे समजा आता हे पाय पुरं प्ले हे करते आता, वाईट करून टाकते पुरं हे.
वाढणाऱ्या बाबर कुठच्या कुठे बिचारे यायचं जीव काय नाही.
आणि ते पडतही नाही ते, किती भेव नाही लागत काय एवढ्या दुरून.
काय ते लोक हे कर हकलत आहे पडत आहे.
धडाधड उड्या मारते, पण इथून पडलं की खड्ड्यातच आहे डायरेक्ट, मौतच आहे ते.
मग तेच ते पाणी पाहिजे भरलाय नदी आहे.
पाय लाईने ढग पाय कशी पळा लागली. Chikhaldara चा माहोल आहे पण
आवाज दे ना, आवाज येते म्हणजे कुठे येते काहीच येत नाही आपण बोलत आहोत तरी.
पा बाबा धुपट.
एवढ्या खाली
अहो हवे ना हे धुपट चालले सुनताई. हे बा ढग हवेच्या ना हे लगेच्या लगे ढकेलल्या चालले.
हा लगेच ते पाहिले
खालून हवा येत आहे म्हणलं, इथं वरून नाही आहे म्हणलं.
खालून या लागली
पा किती
खालून वर येत
झरे गिरे पाय ना.
सपाट्यानं वरच पाठवत आहे ते.
तर मस्त येत ह्याच्यात तर डेअरीमध्ये
आहे ढग या लागले होते बरं, त्या हवेनं फेकून.
तो नजारा बोचाला.
हा एकल्या काय तुले ते सुनता इकडं जरा मामांग इकडं इकडं ना.
पाहुणी
जबरदस्त वातावरण.
ते नाचले नाही ते बसले.
खालचा वाजल्यावर या.
हे नाराज आहे ते आपल्यावर.
आवाज दे ना जिजूले.
किती मोठमोठाले पत्थर आहे ते.
शांत पाहिजे म्हणलं तेव्हा आवाज येतो.
इथं नाही येतच होत आवाज, इथं नाही येत. हे पायदार दे कोणता इकडे पवन इकडे रे, तिथं आहे तुझ्याजवळ.
इकडे त्याला काय केलं नाही, ते काही करत नाही आपण.
करायला काही करते ते.
खरंच तिला काही
ते माणूस बिचारा चालला आता चुपचाप, त्याच्या पाय धरला त्यानं,
ते नाही तर काहीतरी हे केलं त्याला
ते अजून वाटी बोला मस्त.
काहीच केलं नाही. ओय बजरंगबली की जय.
खालून झूम करून काढलं का?
चाल मग इकडे चारो तरफ धुवा ही धुवा. इकडून आलं एक, हे बा कस करते.
बोलला ना.
तेच निघत असते.
हे कोणता पॉइंट होय दर्शन भाऊ?
गरीब
गरिमन. काय गरिमन गाठ्यातच आहे डुबरा. अरे बापा, न धोय वाटते ते आहे ना.
पूर्ण बार तुम्ही किल्ले म्हणजे पूर्ण पहाड जसा पाहू शकता असेच पॉईंट बनवले जाईल.
हो, प्रत्येक ठिकाणून कोणत्या कोणत्याहून.
त्या अँगलनं जसा जसा कोणता भेटला तसा तसा पॉईंट बनवला.
गँगच आली बुवा. अरे बापरे, गँग ते
आणि नसते आले तर मस्त.
बात इतनी खास है आपका दिल. ये रे ओय सोन दीदी ये.
और काय झालं?
लघवी लागली.
नाही फुल घेतलं ना, बूट बीट आलं ना मला.
डबल काढू.
इकडं थांबा, इकडं वीस नको, काहीच नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे.
लय पाणी आहे.
काही नाही, डुबत नाही, चप्पलच आहे पायात, बूट. सोन दीदी नको फक्त. सोन दी गरिमन पॉइंट होय, पॉइंट होय म्हणते गरिमन.
ते काढा आता.
आता नुसते पॉइंट पॉइंटच आहे, दुसरं काही नाही आहे पाहण्याजोगतं.
नाही, दोन आहे अजून पाहिजे नाही.
तर मित्रांनो आता आम्ही गरिमन पॉइंट जवळ आलेलो आहोत. कितव्या नंबरचा पॉइंट होय माहित नाही. एवढे पॉइंट झालेले आहे चिखलदऱ्यात. पॉइंट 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 दिसीच मग पॉइंट झालं माणूस. वरतून पाण्यानं निकाल, थंडगार पण झालं. दर्शन भाऊ छत्री तर उडाली आपली, कोण्या भावात पडत? 200 रुपयाची एक, <laughs> 250 एक. पाणी या लागलं बम.
चला चला.
ए आम्ही आता कोणता पॉइंट होय रे? ठाकूर पॉइंट पर्यंत येऊन पोहोचलेला आहो. आणि इथंही पण पाणी पटापट झोडा लागला आम्हाला. आणि ठाकूर पॉइंट बघा पुरा ढगानं व्यापलेला आहे, काहीच दिसत नाही.
अंदर अंदर दिसत आहे तुला.
सब झाड निकाल अंदर दबले. ठाकूर पॉइंट पाण्यात आहे, पुरं पाण्यात आहो आम्ही, पाण्यातच आहो. chikhaldara आज सक्सेसफुल झाला आमचा. आणि आजच पाण्यानं बदा बदा चेंदला आम्हाला धरून. हे जिकडं तिकडं पाऊस सुरू आहे, इकडे बिन नाही पण अकडते दर्शन भाऊ एवढ्या पाण्यात अकडते. हो पोट्टे पोट्टे पाहिजे. जा आता तुम्ही दोघच जा.
मग आमच्या खिडक्या नाही उघडल्या आहे ना.
तिथं नाही काही, तिथे झाडे आहे.
आता दोघच चालले पाहिले आपल्याला.
त्याला लागली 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 म्हणून ते उतरलं.
एकच एक पॉइंट पाहण्यात मजा नाही.
पॉइंट आहे, पॉइंट पॉइंट.
आताच लग गेले मग त्या पॉइंटवर.
नाही आता. तर मित्रांनो खूप अंधार झालेला आहे आणि दर्शन भाऊ आणि पॉइंट भाऊ गेला आज एक आणखीन एक पॉइंट पाहिले.
लवकर येते, कुठे गेला का लवकरच येते.
आपण काही गेलो नाही कारण की पाणी बंब चालू आहे.
आवाज दे.
ए मामा, ए जीजू,
ए पापा ए पापा करून किती आवाज देते.
उद्या बी असंच पाणी आहे.
अहो तुम्हाला तिघं गेले ना भाऊजी, आवाज दे. पप्पा तिकडे जाऊ नको, पप्पा तिकडे जाऊ नको.
हो रे दिदू, अके म्हणलं होतं तू. हो बोल.
राग येते बोल मग आपण बाकडं दाखवलं.
हो.
तिकडे एखादं.
बल हो बल दिदू, हो बल मन बरं दिदू बल.
असे का, असे का?
तगडी.
अशी पाहिजे.
अंधार पडा लागला आता. तर मित्रांनो, या गावाचं नाव आम्हाला माहित नाही. आमच्या गाडीतला जे युवान होता त्याचा पोट बिघडलं, त्यामुळे आम्ही इथं ग्रामीण रुग्णालयात घेऊन आलो त्याला. आणि तिथून आता त्याला सिरप घेण्यासाठी मेडिकलमध्ये.
ग्रामीण रुग्णालय म्हणजे काय सरकारी आहे का?
ग्रामीण म्हणजे सरकारी समजत नाही, नॉनसेन्स नाही अरे तुम्ही. तर अमोल भाऊ आणि प्रवीण भाऊ आपला त्याच्यासाठी सिरप आणायला मेडिकलमध्ये गेलाय आणि गाडीत बसून वरतून पाणी चालू आहे, त्याच्यामुळे अंधार पडला. आता अजून आम्ही इथून chikhaldara निघायचंच आहोत.